नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलूया म्हणजे नवीन शेळी पालकांसाठी मार्गदर्शन, म्हणजे काय केलं पाहिजे सुरुवातीला, कसं म्हणजे कशी सुरुवात केली पाहिजे. तर पहिली गोष्ट तर तुम्ही हिरव्या चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे तुमच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये, की त्यांना म्हणजे हिरवा चारा, गवत, कांडी गवत, सुबाबळ, मेथी गवत, तर हे असं तुम्ही स्वतःचं सोय केली पाहिजे की जेणेकरून त्यांना कंटिन्यूमध्ये ते चालू राहील.
सुबाबळी, तुती.
आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की तुम्ही शेळी घेताना आपल्या वातावरणाशी जुळवून घेणारी शेळीच घेतली पाहिजे, म्हणजे जे आपल्या इथं चालतात. काय बोलायचं आहे?
नवीन शेळीपालक काय करतो, पहिला चुकीचा हा निर्णय घेतो की शेडला जास्त खर्च करतो आणि शेळीच्या म्हणजे शेळीपालन स्टार्ट करायचं आहे तर मग तो पहिला शेड चांगलं हायफाय शेड करतो. त्याच्यानंतर चाऱ्याचं नियोजन करत नाही, त्याच्यानंतर शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या आणत नाही, त्याच्यामुळं मग शेळ्यांमध्ये म्हणजे नुकसान होतं. मग त्याच्यामुळं माणूस की शेळीपालनात परवडत नाही असं सांगतो, पण आपण चुकीचा निर्णय पहिल्यापासून घेतो ते आपल्या लक्षात आले पाहिजे. आता आम्ही पहिले स्टार्टिंगला एक शेळी घेतली होती, आमची चांगल्या खाण्याची शेळी होती, दूध बीध चांगलं होतं, करडांचं चांगलं म्हणजे पोषण व्हायचं, ही करडं पण मजबूत होती तिची, ती करडं मजबूत होती. असं आम्ही स्टार्टिंग केलं, स्टार्टिंगपासून थोडं थोडं चारा लावत गेलो. आता जसं जसं शेळ्यांची क्वांटिटी वाढेल तसं तसं आम्ही चारा वाढवत चाललो आहे. आणि आमचं शेड हे म्हणजे जेवढं घरी खर्च कमी खर्चामध्ये करता येईल तेवढं आम्ही कमी खर्चात केलेलं आहे शेड. जसं उत्पन्न भेटेल त्यानुसार आम्ही शेड चांगलं करणार आहे असं हे. आणि पहिली चुकी आम्ही हे न करता, शेडला खर्च न करता, आणि स्टार्टअप आम्ही एक शेळीपासून केलेलं आहे, जेणेकरून आमच्याकडे अनुभव नव्हता, अनुभव येण्यासाठी एक शेळीपासून स्टार्ट केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जितका चारा नियोजनचं चांगलं मजबूत हे कराल तितकं शेळ्या चांगल्या राहतील, चांगल्या त्यांना खाणं भेटेल, चांगलं पोषण भेटेल. आणि मेन शेळ्यांचं चाऱ्यावरच आहे डिपेंड.
आणि मित्रांनो, तुमची एक कमेंट होती की म्हणजे करडं पावसाळ्यातली पटकन वाढत नाही, त्यांना वाढण्यासाठी मग परत पेंड वगैरे म्हणजे त्यांना खर्च होतो खाणंपिणं चांगलं ठेवण्यासाठी, मग त्यांची वाढ होते. तर मित्रांनो, आम्ही तर बघा आता पेंड चालू केलेली आहे, करडांना पण चालू केलेली आहे. ते काय होतं, फिरणं नव्हतं ना, त्याच्यामुळं आमची करडं अशी म्हणजे हाईट नव्हती वाढलेली, बाकी तब्येत त्यांची अशी मजबूतच होती ना गं, फक्त त्यांची हाईट नव्हती वाढलेली. तर आम्ही म्हणजे खाणं देतोय चांगलं. आणि मित्रांनो, एवढा बारीक विचार करसाल की खाण्याचा खर्च होतो म्हणून, पण जर असा एवढा मोठा बोकड करून विकला तर एक बोकड म्हणजे 15 ते 20 हजाराला जाऊ शकतो. तर मग म्हणजे तुम्ही जेवढा खर्च आधी करसाल तो तुम्हाला एकाच ह्याच्यातनं निघाला तर.
समजा एका पाठीमागं 5,000 खर्च झाला तरी 10,000 निघतात.
हां, तर म्हणजे निघतायत ना तेवढे पैसे तुम्हाला आरामात. तर म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे सोयीनुसारच आहेत त्या गोष्टी. असं ठेवण्याची जागा पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे. असं नाही आता हा एक बोकड आहे तर तो कधी कधी ॲग्रेशनमध्ये आला का ते तेवढा कोपरा तोडून टाकतो हलवून हलवून. तर तेवढे 6 बोकड पाळणे हे पण थोडं म्हणजे मुश्किलचंच काम आहे. पण आम्ही विचार करतोय असा की जमलं तर बघू. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर पूर्ण व्हिडिओ बघून छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.